चला मुलांनो, आपण या अगोदर क्रमवार दहा संख्यांची आणि क्रमवार वीस संख्यांच्या बेरजेची ट्रिक शिकलो होतो. आज आपल्याला क्रमवार एन संख्यांची बेरीज, एन म्हणजे कितीही संख्या त्यामध्ये असू शकतात, अशा क्रमवार एन संख्यांची बेरीज करण्याची एक सूत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हे सूत्र जर तुम्ही वापरलं तर स्पर्धा परीक्षेमध्ये येणारे जे प्रश्न असतात अशा बेरजेचे, ते तुम्ही अगदी काही सेकंदामध्ये सोडवू शकता. चला बघूया आपण. हे सूत्र आहे क्रमवार एन संख्यांची बेरीज बरोबर एन कंसात एन आणि एक छेद दोन. आता इथे छेद दोन म्हणजे दोन्ही त्याला आपल्याला भागायचं आहे. मग आता एक उदाहरण घेऊया आपण. समजा एक ते तीस संख्यांची बेरीज विचारली आपल्याला, तर या सूत्रात टाकून ती कशी करायची बघू आपण. बघा, तीस पर्यंतची संख्यांची करायची, मग एन म्हणजे तीस आहे, एन म्हणजे तीस. मग आता इथे एनच्या जागेवर तीस ठेवू आपण. तीस कंसात तीस अधिक एक छेद दोन. आता ज्या वेळेस इथे कोणतंही चिन्ह नसतं त्यावेळेस त्या दोघांमध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं. मग आता तीस कंसामध्ये तीस आणि एक किती होतात?
एकतीस.
एकतीस होतात. एकतीस छेद दोन. मग तीस आणि एकतीसचा इथे गुणाकार आपल्याला करायचा आहे, बरोबर आहे.
नऊशे तीस.
तीस आणि एकतीसचा जर गुणाकार केला तर तो येतो नऊशे तीस.
नऊशे तीस.
नऊशे तीस छेद दोन म्हणजेच नऊशे तीस भागिले दोन. आता एक तर तुम्ही भागाकार करा किंवा इथेच तो भागाकार आपण करू शकतो. बेचोक आठ खाली उरला एक, एक सात बारा, खाली उरला एक, बे पंचे दहा. तर उत्तर आपलं आलेलं आहे चारशे पासष्ट. क्रमवार एक ते तीस संख्यांची बेरीज आलेली आहे चारशे पासष्ट. आले सगळ्यांच्या लक्षात?
हो.
अजून एखादं उदाहरण तुम्ही सांगा मला, मी आपण ते करून पाहूया. वरच सांग.
एक ते पन पन्नास संख्येचे पन्नास.
ठीक आहे, एक ते पन्नास सांगितलं ते करून बघू आपण. एक ते पन्नास. मग आता हे जे सूत्र आहे ते वापरून आपण ते उदाहरण सोडवून बघू. एक ते पन्नास. मग या ठिकाणी एन म्हणजे काय आहे? पन्नास आहे. मग पन्नास पन्नास अधिक एक छेद दोन. पन्नास आणि एक किती होतात? एकावन्न.
एकावन्न.
हे संपू नका, पाच लिहून नाही तर पाच एक पाच, पाच पाच पंचवीस आणि इथे शून्य द्यायचा, छेद दोन.
तीस. दोन.
आता भागाकार इथेच करूया आपण. बे एक बे, बे दोन्ही चार, खाली उरला एक, बे साती चौदा, खाली उरला एक, बे पंचे मग भागाकार आपला आलाय बाराशे पंच्याहत्तर, एक हजार दोनशे पंच्याहत्तर.
बे बे एक. सहा. पंच्याहत्तर.
म्हणजे एक ते पन्नास संख्येची बेरीज जर आपण अशी एका मागे एका खाली एक करत गेलो तर आपल्याला वेळ खूप लागेल, पण आपण या सूत्राने अगदी काही सेकंदात ते उत्तर काढलेलं आहे. उत्तर आलेलं आहे आपलं एक हजार दोनशे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
समजले का ही ट्रिक सगळ्यांना? मग या ट्रिकचा उपयोग करून स्पर्धा परीक्षेत तुम्ही हे गणित सोडवायचं आहे.
हो.